हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेस आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो. वर्षभरातील जे साडेतीन मुहूर्त येतात त्यापैकी एक मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. श्रोते हो, यावर्षी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवारच्या दिवशी गुढीपाडवा आलेला आहे. नवीन वर्षाची ही सुरुवात असल्याने या दिवशी काही शुभ, मंगल आणि पवित्र गोष्टी आपण आवर्जून करा. कोणत्याही गोष्टीची सुरुवात जर शुभ झाली, मंगल झाली तर येणारा संपूर्ण काळ हा शुभ आणि मंगलच असतो. येणारे संपूर्ण वर्ष चांगले जावो, भरभराटीचे जावो, प्रगतीचे जावो, समृद्धीचे जावो असे जर आपल्याला वाटत असेल तर या गुढीपाडव्याच्या पहिल्याच दिवशी आपण हा छोटासा उपाय आवर्जून करा. आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याने हा उपाय केल्यास सर्वांचे आरोग्यही चांगले राहील आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यशसुद्धा नक्की मिळेल. यासाठी आपल्याला करायचं इतकंच आहे की या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठा. ज्यांना शक्य आहे त्यांनी ब्रह्ममुहूर्तावरच उठावे. उठल्यानंतर जी काही आपली नित्यकर्म आहेत ती आटोपायची आहेत. मात्र स्नान आंघोळ करण्यापूर्वी थोड्याशा मोहरीच्या तेलामध्ये बेसन पीठ, हळद आणि गाईचं कच्चं दूध म्हणजे गाईचं न तापवलेलं दूध आपण एकत्र करायचं आहे. चार पदार्थ: मोहरीचं तेल, गाईचं दूध, बेसन पीठ आणि थोडीशी हळद. या चार गोष्टी आपण एकत्र करा. जर गाईचे दूध नसेल तर आपण इतर दुधाचाही वापर करू शकता. हळदीमुळे या सर्व गोष्टींचे शुद्धीकरण आपोआपच होऊन येईल. या चार गोष्टी मिक्स करून आपण आपल्या शरीरावरती त्याचे उठणं म्हणून वापर करा. उठण्यासारखा या गोष्टीचा आपण उठण्याने आपल्याला या शरीर आपल्याला चोळायचे आहे आणि त्यानंतर आंघोळ करायची आहे. ज्या प्रकारे आपण दिवाळीत उठणं लावतो त्याच प्रकारे आपल्याला ती पद्धत आपल्याला अनु अनुसरायची आहे. आंघोळीच्या पानात आपण कडुलिंबाची पाने देखील दोन चार टाकू शकता. स्नान केल्यानंतर आपण एक देवघरासमोर बसून आता या गुढीपाडव्यापासून आपण चैत्र नवरात्रीस देखील प्रारंभ होतो. चैत्र नवरात्र सुरू होते. देवीच्या नऊ रूपांची या नऊ दिवसात पूजा केली जाते आणि म्हणून जर तुमच्या घरात देवी दुर्गेचा फोटो असेल, तस्वीर असेल तर अतिउत्तम आहे. जर नसेल, मूर्ती नसेल तर काळजी करू नका. तुम्ही केवळ एक दिवा माता दुर्गेच्या नावाने प्रज्वलित करा. तेलाचा असेल, तुपाचा असेल चालेल. आणि त्यानंतर एक तुम्हाला छोटासा मंत्र सांगत आहे. देवी दुर्गेचे स्मरण करत हात जोडा, देवीचे दर्शन घ्या आणि या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा आपण जप करा. म्हणजे एक माळ जप आपल्याला करायचा आहे. मंत्र सांगत आहे, ओम ह्रीम दूम दुर्गाय नमः, ओम ह्रीम दूम दुर्गाय नमः, ओम ह्रीम दूम दुर्गाय नमः, ओम ह्रीम दूम दुर्गाय नमः. एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. नवरात्र सुरू होत आहेत आणि देवीच्या नऊ रूपांचा संपूर्ण पृथ्वीवरती वावर होत असतो. या पृथ्वीवरती या नवरात्रीच्या निमित्ताने होत असतो. आपण देवीची जास्तीत जास्त उपासना केल्यास आपल्या घराची भरभराट होण्या वाचून आपल्याला कोणीही थांबवू शकणार नाही. कोणतेही दोष असू द्या, कोणत्याही बाधा असू द्या, अडथळे असू द्यात, देवी दुर्गेच्या कृपेने ते सर्वच्या सर्व दूर होतात. या मंत्राचा जप करा आणि मनोभावे प्रार्थना करा. जे तुम्हाला हवे आहे तुमच्या येणाऱ्या वर्षामध्ये, भविष्यामध्ये तुम्हाला जे काही पाहिजे आहे त्याचे मागणं देवीकडे मागा. सोबतच या दिवशी संपूर्ण दिवसभरात या म मंत्राचा मानसिक मनातल्या मनात जप करा आणि सायंकाळी दुर्गा सप्तशतीचा पाठ जर आपल्याला करणे शक्य असेल तर आपण अवश्य करा. या सायंकाळी या दिवशी देवी दुर्गेसमोर बसून, देवघरासमोर बसून, फोटो नसेल काळजी करू नका, एक दिवा प्रज्वलित करा आणि देवी दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. आणि पाठ करणे शक्य नसेल वेळेअभावी तर केवळ दुर्गा सप्तशतीतील शेवटचा अध्याय जरी आपण केलात तरीही तो पुरेसा आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने, नूतन वर्षाच्या प्रारंभीच्या निमित्ताने हा एक छोटासा उपाय आपण आवर्जून करून पहा. आपल्या घराची, वास्तूची आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची भरभराट, उन्नती, प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.